नमस्कार मी रवी बोडके माझे मित्र आहेत योगेजी जाधव गेले दहा पंधरा वर्ष झाला आम्ही एकत्र काम करतो वडूज आणि परिसरातून अनेक निराधार लोकांना योगेजींना आपल्या आश्रमात दाखल केलं अनेक लोकांना सांभाळलं आपण अनेक लोकांना घर मिळवून दिलं आता आजी थोडस जवळ दाखवा ही आजी आहे वर्ष शंभर वय वर्ष शंभर नकोसा नाव आहे म्हणजे आता आताच्या पिढीत तर शंभर वर्ष जगणार नाही कोणी परंतु ही काय पिढी राहिलेली आहे म्हणजे एका डोळ्यानं दिसत नाही तर ते डोळा असा उचलून कोण बोलत आहे आपल्याशी हे बघितलं जात आहे आणि शंभर वर्ष वय आहे आणि वडूज आणि परिसरात मला असं वाटतंय की पूर्ण विवस्त्रपणे पडल्या होत्या योगेजींना आज त्यांना मदत केली आणि पोलिसांच्या माध्यमातून आपल्या आश्रमात यांना दाखल केले मला असं वाटतंय की काहीच नाही राहिले आजीच्या अंगात म्हणजे तरी जगण्याची उमेद एक वेगळी गळ्यात विठ्ठलाची माळ आहे म्हणजे पूर्ण माळ घातली गळ्यात आणि आता वयाच्या शंभराव्या वर्षी पण जगण्याची उमेद फार मोठी आहे हा सोळाव्या वर्षी माळ घातली म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी माळ गळ्यात घातली आपण म्हणतो आरोग्य धनसंपदा म्हणजे आरोग्याची धनसंपदा आपल्या जवळ असणं किती गरजेचं वयाच्या शंभर वर्षा वर्ष झालं तरी जगण्याची उमेद फार म्हणजे नातेवाईक कोणी काहीच माहित नाही म्हणजे कुठे घर कुठे नातेवाईक कुठे काही माहित नाही योगीजी काल बघितलं विवस्त्र रस्त्यावर पडले होते योगीजीने त्यांना कपडे घातले आणि व्यवस्थित आता आपल्या यशोद मध्ये त्यांना घेऊन आलेत येणाऱ्या काळामध्ये त्यांना व्यवस्थित आपण सांभाळू म्हणजे दे जर देव ही ताकद कुठं असेल ना तर ते देवाची इच्छा आहे की तिचं शेवटपर्यंत तिचा सांभाळ व्हावा आणि त्याचा शेवट चांगला व्हावा गोड व्हावा शेवटचे दिवस सुखाचे जावेत अशी जर देवाची इच्छा असेल आणि देवदूताप्रमाणे योगेशजींना आपल्या आश्रमात त्यांना घेऊन आलेत निश्चितपणे याची खूप चांगली सोय करू आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे सांभाळू धन्यवाद